काय सांगाल, सोलापूर जिल्ह्यातले किती पर्यटक अजूनही जम्मू काश्मीरच्या भागामध्ये अडकले गेलेत आणि काय यंत्रणा आहे?
या देशातल्या प्रत्येक राज्यातला, प्रत्येक गावातला जो पर्यटक आहे तो सुरक्षित आहे. त्या प्रत्येक पर्यटकाला आपल्या घरापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी सरकारने घेतलेली आहे. त्या बाबतीत आपण बिलकुल निश्चित राहावं. सरकारनं या बाबतीतल्या आदरणीय मोदीजींनी आपण सगळ्यांनी बघितलं असेल की या घटनेचा निषेध तर केला, निषेध करून विषय संपणार आहे. जवळजवळ 26 आपल्या बेगुन्हा पर्यटकांचा जीव गेला, देशाच्या नागरिकांचा जीव गेलेला आहे. आणि असलं भ्याड कृत्य निहत्थ्या लोकांच्यावर, त्यांच्या हातात कुठलेही शस्त्र नसताना अशा लोकांच्यावर जो हल्ला झालेला आहे याचा निषेध अख्ख्या जगानं केलेला आहे, भारत तर करतेच आहे. मग या संदर्भातली पक्षाची भूमिका आमची तर असेलच असेल, पण सरकार म्हणून मोदीजींनी आपली देशाची भूमिका जाहीर केलेली आहे. जबाब असा मिळेल की ज्याचा विचारही केला नसेल. मग वेळ पडली तर पाकिस्तानमध्ये घुसून मागच्या वेळी उत्तर दिलेलं आहे, याही वेळी वेगळं काहीच होणार नाही. याचा बदला तर घेतला जाईल आणि ज्यांनी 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 याच्यामध्ये सहभागी असतील त्यांना मोदीजींनी सांगितलेलं आहे की कुठं असेल तिथून शोधून काढून त्याला संपवलं जाईल, अशा पद्धतीची भूमिका मोदीजींनी घेतलेली आहे आणि आम्ही सगळेजण मोदीजींच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत.
पाकिस्तानला
युद्धाचे ढग ज्या पद्धतीने सध्या आहे, दोन्ही बाजूनी सैन्य दोन्ही ह्याच्यावर आलेली आहे. युद्ध झालं तर परिस्थिती आपली आहे तशी राज्याच्याकडनं काय सोय हे करावं लागणार?
नाही, राज्य मी या देशातला प्रत्येक नागरिक अशा वेळी देशासोबत उभा असतो आणि त्यामुळं युद्ध झालं तर काय होईल याच्या संदर्भात कुठल्या भविष्यवाणीची आवश्यकता नाही. पाकिस्तानच्या नकाशावर pakistan दिसणार नाही अशा पद्धतीची परिस्थिती होईल. त्यामुळे मी आपल्याला ठामपणे सांगेन की युद्ध करणं नाही करणं हा स्ट्रॅटर्जीचा भाग असतो, तो मोदीजी निर्णय घेतील, सरकार निर्णय घेईल. परंतु असं कुठलंही कृत्य पाकिस्तानचं भारत खपवून घेणार नाही, या संदर्भात सगळ्यांनी निश्चिंत राहावं.
एकीकडे कठोर जे प्रक्रिया आहे ते मोदी पंतप्रधान मोदी घेताना पाहायला मिळतात, मात्र कुठेतरी पाकिस्तानला शत्रू राष्ट्र घोषित करण्याची गरज आहे.
कायम घोषित केलेलं आहे. आता तर पाकिस्तानच्या प्रत्येक नागरिकाला देश सोडून जायला सांगितलेलं आहे, त्यामुळे याच्यापेक्षा वेगळी काही कारवाई असू शकत नाही. त्यामुळे pakistan हा आतंकवाद्यांचा देश आहे हे आपण अनेकदा जाहीर केलेलं आहे आणि त्या संदर्भातली भूमिका तर क्लिअर आहे. त्यामुळं मी आपल्याला नम्रपणे सांगेन की हा देशाच्या स्ट्रॅटर्जीचा विषय असतो, आपल्या पातळीचा विषय नसतो. त्यामुळं देशाची स्ट्रॅटर्जी आदरणीय मोदीजी जाहीर करतात आणि ते मोदीजींनी जाहीर केली आहे.
डीसीएम एकनाथ शिंदे जे आहेत ते श्रीनगरमध्ये जाऊन आले, कुठं त्यांचे अनेक पोस्ट व्हायरल होताना पाहायला मिळतात, मात्र फडणवीस साहेब त्या ठिकाणी पोहोचले नाहीत, काय सांगाल?
मला आपल्याला नम्रपणे सांगायचं आहे की फडणवीस साहेबांनी इथं राहिले असलेल्या प्रत्येक नागरिकाचा त्या ठिकाणी परत आणण्यासाठी जे प्रयत्न करायला लागतो ते केलेले आहेत आणि आपण गिरीश महाजन पोहोचलेले आहेत आणि खास करून अमित भाई तिथं तळ ठोकून होते, तुम्हाला माहिती आहे.
गिरीश महाजन पोचले.
त्यामुळे तिथं आपण सगळ्यांनी जाऊन तिथली व्यवस्था आणि आपल्या पाठीशी फिरवणं मला वाटतं तितकंसं योग्य नाही. त्यामुळं माननीय मुख्यमंत्री महोदय आमच्या गृहमंत्र्यांच्या आदरणीय मोदींच्या संपर्कात आहेत आणि ते या सगळ्या प्रक्रियेमध्ये सक्रिय आहेत.
शेवटचा प्रश्न, खासदार संजय गायकवाड जे आहेत त्यांनी उर्दू भाषा जी आहे ती पहिलीपासून शिकवायला गरजेचं आहे असं म्हटलंय.
आता तो प्रश्न त्यांना विचारा, मला वाटतं अशी आवश्यकता नाही, अशी आवश्यकता नाही.
आपली भूमिका काय?
संग्राम थोपटेनंतर आता बाबजी काळेंना तुम्ही काल आमंत्रण दिलेलं आहे. अजून किती जण विरोधातले यादीवर?
मुळातच मी आपल्याला सांगेन की भारतीय जनता पक्षासोबत आल्याशिवाय आपल्या मतदारसंघाचा विकास होणार नाही, हे समोर असलेल्या प्रत्येक आमदाराचं असं मत झालेलं आहे. मग कुठल्या कुठल्या झालेल्या या विषयावर मी बोलूया, पण आपल्याला नक्की मी सांगेन की शेवटी एक आहे की मतदारसंघामध्ये जी जनता आपल्याला निवडून देते आणि निवडून देताना खूप मोठ्या अपेक्षा असतात आणि त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी कुठल्या पक्षामध्ये धमक आहे, कोण त्या जनतेच्या अपेक्षा पूर्ण करू शकतो, याला एकमेव उत्तर आहे भारतीय जनता पक्ष.
सर,
आणि त्यामुळे भारतीय जनता पक्षामध्ये अनेक लोकांनी इच्छा व्यक्त केलेली आहे, अनेक लोक आलेली आहेत, अनेक लोक भविष्यामध्ये येतील.
बैठकीला, सर्वपक्षीय बैठकीला शिवसेनेची उबाठा सेना हजर नव्हती. काय वाटते, काय करणं अपेक्षित होतं?
नाही, मला या संदर्भातली माहिती नाही, पण एक आहे की अख्खा देश यावेळी एक आहे आणि ज्या घटनेचा निषेध देशानं केलेला आहे आणि त्याला उत्तर दिलं पाहिजे आणि असं दिलं पाहिजे की येणारा काळ लक्षात ठेवेल असं उत्तर दिलं पाहिजे, ही सगळ्यांची भावना आहे. पण अख्खा देश आज एकजूट आहे.
राहुल गांधी आज दौऱ्यावर आहेत जम्मू काश्मीर भागामध्ये आज गेलाय.
सोलापुरातले कोण आमदार आहेत? सोलापुरातले कोण आमदार आहेत का आपल्या संपर्कात?
कुठले?
सोलापुरात जिल्ह्यातले, सोलापूर जिल्ह्यातले काय?
सोलापूर जिल्ह्यातले
ग्राउंड
आणि तुमच्या समेत असणार आहे.
आमच्या महाराष्ट्रातले आमदार संपर्कात आहेत आणि बरेचसेच आमदार आमच्या फडणवीस साहेबांच्या कर्नाटक पासून अनेक राज्यातले आहेत.
या जिल्हा अपवाद नाही.